नमस्कार, मी manasi kale, ॲस्ट्रोन्युमरो वास्तुतज्ञ. तुम्ही गेली 10-12 वर्ष मला पाहत आहात वेगवेगळ्या चॅनलवर नवरात्री संबंधी माहिती देताना. आई अंबाबाई, दुर्गे दुर्घट भारी या वेगवेगळ्या कार्यक्रमांचं प्रायोजन मी केलं होतं गेली 12 वर्ष. आपण लोकांचं जे प्रेम मला मिळालं त्याच्यावरनं यावर्षी देखील मी तुम्हाला वेगवेगळ्या देवींची माहिती सांगत आहे. काल होती देवी शैलपुत्री, आपण त्याची माहिती बघितली आहे. तुम्ही ती माहिती माझ्या युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या चॅनलवर परत एकदा पाहू शकता. नवरात्रीचा आज दुसरा दिवस आहे. या दिवशी देवी ब्रह्मचरणीची पूजा केली जाते, जी तपस्या आणि भक्तीचं प्रतीक आहे. तिचा संबंध मंगळ ग्रहाशी येतो. मंगळ ग्रह म्हणजे काय? जो ऊर्जा, सामर्थ्य आणि शिस्तीचं प्रतीक आहे. मंगळ तुमच्या शरीरातील रक्त आहे. मंगळ तुमच्यामधली एनर्जी आहे. मंगळ तुमच्यामधला व्हायब्रेशन आहे. आणि देवी ब्रह्मचरणीच्या उपासनेमुळे भक्तांमध्ये आत्मसंयम, धैर्य आणि निष्ठा वाढते. मंगळाच्या प्रभावामुळे व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य प्राप्त होते. तसेच जीवनातील आव्हानांना सामोरं जाण्याची क्षमता त्यांना मिळते. देवी ब्रह्मचरणी ही भक्ती आणि तपश्चर्येचं प्रतीक आहे. देवी भक्तांना शिस्त आणि आध्यात्मिक वाढीसाठी याची प्रार्थना व उपासना करण्याची गरज आहे. देवी ब्रह्मचरणी ही नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजलं जाणारं दुर्गेचं दुसरं रूप आहे. ब्रह्मचरणी ही तप, साधना, भक्तीचं प्रतीक आहे. तिच्या या रूपात देवी कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करते. ती संयम, शांती आणि निष्ठेचं मूर्तिमंत प्रतीक आहे. ब्रह्मचरणीची मूर्ती हातात जपमाळ आणि कमांडलू धारण केलेली दिसते. त्यातून तपश्चर्या आणि साधनेचा खरा अर्थ स्पष्ट होतो. कारण जपमाळेचं कनेक्शन हे डायरेक्ट आपण म्हणू की आपल्या देवाशी कनेक्टेड आहे. कारण जपमाळेवरती आपण जप करून त्याच्याशी एक कनेक्शन, एक नाळ प्रस्थापित करतो. मी म्हणेन की जपमाळेचा आपल्याशी असलेला संबंध खूप जास्त एनर्जेटिक आहे. मानवाने देवी ब्रह्मचरणीच्या रूपातून निस्वार्थ भक्ती आणि संयम शिकण्याची गरज आपल्याला दाखवली आहे. तिच्या कठोर तपश्चर्यातनं तिने दाखवून दिलं, ध्येय प्राप्त करण्यासाठी अटळ दृढता आणि संकल्प हा आवश्यकच आहे. जीवनात अनेक वेळा आपल्याला कठीण प्रसंगातनं सामोरं जावं लागतं. त्यावर मात करण्यासाठी संयम आणि विश्वास ही दोन शस्त्र आपल्याला अवलंबित करायला लागतील. या शस्त्रांचा वापर करायला लागेल. संयमाने आणि विश्वासाने आपण ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. ब्रह्मचरणी शिकवते की कष्ट, निष्ठा आणि धैर्य याने तुम्ही तुमचे उद्दिष्ट प्राप्त करू शकता.
देवीची पूजा केल्याने आत्मसंयम, निष्ठा आणि शांती प्राप्त होते. ती असं दर्शवते की तप आणि साधना केल्याने तुमची इंट्युशन पॉवर, आंतरिक शक्ती वाढते, तुमच्यामधली सकारात्मकता वाढते, जीवनातील आव्हानांना सामोरं जाण्याची क्षमता विकसित होते. ब्रह्मचरणीच्या आशीर्वादाने व्यक्तीला संयम, धैर्य आणि जीवनातील धैर्य साध्य करण्याची प्रेरणा मिळते. मी नेहमी सांगते, तुमचा गोल ठरवा. तुमचा गोल सेट हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुमचा goal set everything set असं आपण नेहमी म्हणतो. कारण तुम्हाला ध्येय माहिती असेल तर त्याला जाणारे रस्ते आपोआप तयार होतात आणि त्याच्यावरती तुम्ही दृढतेने चाललात तर धैर्य नक्कीच लांब नाही. त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कोणतीच शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. आजचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग याचं नातं निसर्गाशी अतूट आहे. हिरव्या रंगाची पालवी नवचैतन्य देते, नवीन निर्माण करते, नवनिर्मिती करते. सगळीकडे जी हिरवाई असते ती तुमच्या मनाला मोहक बनवते, तुमच्या मनाला एक आल्हादित प्रफुल्लता आणते. त्यामुळे हिरवाईचा आनंद हा विशेष काही असतो. हिरवाई तुम्हाला सुखद अनुभव देऊन जाते. हिरवाई नवलाई जी आपण नेहमी म्हणतो, ती हिरवाई आज आपण आपल्यामध्ये परिधान करून देवीच्या ऊर्जा, देवीचे वलय आपल्यापर्यंत नक्कीच निर्माण करू शकतो. आणि या रंगाच्या व्हायब्रेशन आपण आपल्यामध्ये घेऊन आपण पण उल्हासित, प्रज्वलित आणि वेगळ्या प्रकारच्या एक लहरींमध्ये गुंफून जाऊयात. तर आज हिरव्या कलरच्या ऊर्जा आपल्याला सगळीकडे बघायला मिळेल. आज सगळा आसमंत हिरवाईनी, कारण प्रत्येक शक्ती, प्रत्येक दुर्गा आज हिरव्या रंगाच्या मध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल, हिरवाईमध्ये, हिरवाईच्या नटलेल्या समृद्धीमध्ये. तर आज आपण त्याचा आनंद घेऊयात हिरव्या रंगाचा. मी अशी आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या नवरात्रीच्या मंगल दिवसांमध्ये देवी माता तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करू, तुम्हाला अनेक शुभ आशीर्वाद देऊ, अशीच प्रार्थना करून मी तुमचा आज निरोप घेते.